कळवा, खारेगाव, सह्याद्री, पारसिकनगर येथील इतर परिसरातील नागरिकांनी आपल्या घरातील 7 दिवसांचे गणपती व गौरी मातेच्या मूर्त्यांचं खारेगाव येथील कृत्रिम तलावात विधिवत पूजन करून विसर्जन करण्यात आलं. शिवसेना ज्येष्ठ नेते दशरथदादा पाटील यांनी सुरुवातीला या तलावाची निगा देखभाल व गणेश विसर्जन व्यवस्था सुरू केली होती. त्यानंतर नगरसेवक उमेश पाटील यांनी नगरसेवक झाल्यापासून या खारेगाव तलावाचे सुशोभीकरण असो किंवा कृत्रिम तलाव असो, विविध उपक्रम राबवले. अजूनही हे असेच उपक्रम राबवत गौरी गणपतीचं खारेगाव तलावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विसर्जन करण्यात आलं. यावेळी ठाणे महानगरपालिका अग्निशामक दल तसेच नगरसेवक उमेश पाटील यांच्या वतीने भाविक भक्तांचं गौरी गणपती मूर्ती विसर्जन व्यवस्थित व्हावे याकरिता चोख व्यवस्था करण्यात आली होती. यावेळी दशरथ पाटील यांच्या घरच्या गौरी गणपतीचंही वाजत गाजत विसर्जन मिरवणूक काढण्यात आली. आरती करून विसर्जन मिरवणुकीत संपूर्ण पाटील कुटुंबियांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. यावेळी शिवसेना ज्येष्ठ नेते दशरथ पाटील, नगरसेवक उमेश पाटील, युवा नेते राकेश पाटील, समाजसेविका रचना पाटील, रवींद्र पाटील, उद्योजक जगदीश पाटील, संदीप पाटील, उद्योजक सचिन पाटील, जय पाटील, आतिश पाटील, राहुल पाटील, पूनम पाटील, पाटील कुटुंबीय मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी नगरसेवक उमेश काशीनाथ पाटील यांनी माध्यमांशी बोलताना याबाबतची अधिक माहिती दिली आहे.
आपण व्यवस्थित सांभाळावे व विसर्जन घाटावरील गर्दी कमी करा. विसर्जन घाटावरील गर्दी कमी करावी. आपल्या श्री गणरायाच्या.
आज 7 दिवसाच्या गौरी गौरी विसर्जन संपूर्ण खारगाव से, कळवा से, सह्याद्री असे पाशनगर या भागातून एकदम धूम धडाका साजरा केला जात येत आहे. आपण बघता, शासनाने GR काढले का कृत्रिम तलाव जे आहेत ठाणे शहरामध्ये 6 फूटची जे मूर्ती आहेत त्या समुद्र किनारी विसर्जन करण्यात येतील आणि जे कृत्रिम तलाव ठाणे महानगरपालिका त्या संपूर्ण कृत्रिम तलाव विसर्जन करायचं आहे. आपण बघता, आज 4 वाजल्यापासून गौरी गणपतीच्या उत्सव सगळे लोक येतात. आज माझ्या माहितीनुसार आज खारगाव तलाव जो आहे ते दादांनी परंपरा सुरू केली आहे, कृत्रिम तलाव जो बांधलेला आहे. 2008ला मी नगरसेवक असताना तो तलाव बांधला गेला आणि आज या तलावाचा मला कृत्रिम जास्त जास्त फायदा होत आहे.
आज माझ्या माहितीनुसार 450 ते 500 गणपती विसर्जन होत आहेत. आताशे 9 वाजलेले आहेत, पण माझ्या माहितीनुसार 11 साडेपर्यंत 750 ते 800 गणपती विसर्जन होत आहेत. मी सर्व भक्तगणांचा या शांततेने सर्व गणपती साजरा होत असताना मी ठाणे महानगरचे अधिकारी वर्ग असतील, पोलीस खात्याचे अधिकारी वर्ग असतील, आमचे फायर ब्रिगेडचे अधिकारी असतील, सर्व भक्तगणांना मी गणपतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो.